हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर आज लवकरच व्हिडिओ बनवते भाऊ बहिणींनो. तर मला काय लोकांचं काय समजणं झालंय बरं का भाऊ बहिणींनो, मला काय लोकांचं समजणं झालंय काय आहे ना, मला विचार करते मी की मी राहू तर कशी राहू. आता मला ह्या गोष्टीचं स्पष्टीकरण नव्हतं बरं का द्यायचं, पण तरी पण मी देते का माहिती आहे का. तर आता तुम्हाला सांगते, माझ्या आनंदी राहण्यानं काय लोकांना भरपूर असा फरक पडतोय भाऊ बहिणींनो, भरपूरच असा फरक पडतोय. नवरदेव आले, हा या या, बरं झालं आला तुम्ही पण.
बर का? अरे मला.
तर भाऊ बहिणीनो, आता मी बघताय तुम्ही, मी आनंदी माझ्या लेकरा बाळांबरोबर आनंदी आणि खुश राहण्याचा प्रयत्न करते. म्हणजे प्रयत्न करते नाही राहती, प्रयत्न करत नाही तर राहती, खुश राहती. का तर आहे ना, आपला आनंद ही आपल्या स्वतः स्वतःच्यातच हुडकायचा असतो. दुसऱ्याकडून अपेक्षा केल्यावर आपल्या डोळ्यातून आपलं किमती अश्रू गाळावं लागतात. त्याच्यामुळं मला कळून चुकलं ह्या गोष्टी. त्याच्यामुळं मी ना माझ्या लेकरा बाळांबरोबर मी आनंदी राहण्याचा म्हणजे आनंदी राहती. आणि त्याच्यात विषय असा झाला की माझाही आनंद काय लोकांना बघू वाटत नाही. आता मी दुःखी मिळवून सुखी आम्ही खातोय, माझा नवरा काम कष्ट करतोय, मी बी कष्ट करती. तुम्हाला सांगते, आम्ही दुःखी मिळवून आमचा सुखी संसार म्हणजे सुखी संसार चालवतोय. लेकरा बाळांना आनंदी ठेवायचा आम्ही प्रयत्न करतोय, तर ती काय लोकांना बघू वाटना. तर विषय असा झालाय की आता मी तुम्हाला ह्या गोष्टीचं स्पष्टीकरण देते. मी त्या लोकांना जी घेण्यानं देण्याची मला आहे ना विनाकारण येऊन टॉर्चर करत असते ती, त्या लोकांना स्पष्टीकरण द्यायचंय भाऊ बहिणीनं. आणि तुम्हाला माहिती आहे मी कुठल्याही विषयावर चर्चा करत नाही. मी जी माझ्या मनातून उतरलेली माणसं आहे त्यांचं नाव पण घेत नाही, तरी पण लोक मला आहे ना विनाकारण मजबूर करते ती नाव घ्यायला. आता विषय असा झालाय की मी ज्या वेळेस त्या लोकांच्या संपर्कात असेल ना तेव्हा लोक ही हीच कमेंट करणारे लोक काय म्हणतात माहितीये का त्या लोकांना, की त्या स्वार्थी पुणीपासून लांब राहा, पुणीपासून लांब राहा. आता पुणे सगळ्यांपासून लांब राहिली तर कशाला पुणेला तिकडं जोडायचा प्रयत्न करते ती काय लोक, मला हीच समजा नाही. आणि तीच लोक आहेत बरं का भाऊ बहिणींनो ती.
जी ही सांगतात ना की स्वार्थी पुनीचं असं करा, स्वार्थी पुनीपासून लांब राहा, पुनीला अमकं करा, पुनीपासून पुनीला स्वार्थी. अरे पुनी स्वार्थी आहे ना, पुनी सगळ्यापासून लांब आहे. आणि स्वार्थी माणसाच्या अपेक्षा कुणीही करू नाही, तो कुठं जात येत नाही, माहित आहे ना तुम्हाला स्वार्थी माणूस. मग विषय तुम्ही, मी जर नाव घेत नाही, त्या विषयावर चर्चा करत नाही, तर विनाकारण मला त्या विषयाच्या कमेंट का म्हणून करते ती लोक, हीच समजा मला. राहिली गोष्ट तर आता ज्या वेळेस आई वारली त्यावेळेस आहे ना, त्यावेळेस पण मी आनंदी राहण्याचा म्हणजे राहत आनंदीच राहण्याचा प्रयत्न करते बरं का माझ्या लेकरा बाळांबरोबर. कारण की आम आम्हाला माहिती आहे ना आमचं सुख दुःख आम्हालाच भोगायचंय. हा तर काही लोक काय म्हणतात की हिला आई मेलेला लय आनंद झाला म्हणून नाचती. आता तिकडं अजून एक काहीतरी प्रकरण चाललंय या दुखण्याचं, तर तिथं बी काय म्हणतात की बहीण आजारी आहे म्हणून हिला आनंद झालाय. नेमका आनंद तरी मला कुठला कुठला झालाय? आई मेलेली आनंद झालाय, बहीण आजारी आहे त्याचा आनंद झालाय, नेमका कशा कशाचा? म्हणजे मी आनंद साजरा करायचा नाही का, मी आनंदी राहायचं नाही का, असं लोकांचं म्हणणं आहे का? <laughs> अरे बाबा विशेष आहे रे भाऊ बहिणींनो, मी तर विचार करते की मी आनंदी राहिली की माझा आनंद म्हणजे लोकांच्या दुःखावरचा आनंद आहे का काय, हीच समजना मला. मग मी बी रोज रडतच बसते, आता तसंच करावं लागल असं मला बी रोज रडत बसावं लागल असं तुमच्या पुढं रडू का काय? आ काय लोक येत, अरे नांदणार नांदू देणार नाही तर पळून जाणार नेला पळून जाऊ देणार नाही तर अशी लोक. आणि राहिला एक प्रश्न, तर एका बाईचा एक म्हणजे म्हणणं आहे की तिचा एक गैरसमज दूर करायचा आहे की माझं दुखणं खुपणं आल्यावर, मला दुखणं खुपणं आल्यावर मला माहेर आठवतं. तर बाई हे तुझा गोड गैरसमज आहे ना तुझ्या मनातून काढून टाक. तुझं डोळं दिपले म्हणजे गेलेलं दिसतेत मला, म्हणजे तुझ्या डोळ्यात जी बाहुली आहेत ना त्यात मोतीबिंदू पडलंय असं वाटतंय मला. का माहितीये का, माझं दुखलं बी, माझं खुपलं बी, आणि माझं किती जरी मी अडचणीत असली ना तरी मी माझ्या घरीच असती, माहेरात नसती. एवढं प्रत्येक व्हिडिओ चेक करून बघ. पाच वर्ष झालं माझं व्हिडिओ आहे तर पाच सहा वर्ष झालं, चेक करून बघ, मी माहेराची आठवण काढत नाही किंवा माहेरात जाऊन मला दुखाय खुपाय लागल्यावर मी राहत नाही. तू सांगू नको मला की माझं दुखाय खुपाय लागल्यावर मला माहेर आठवतं. बाई तू आहे ना, मला वाटतंय तू झोपीतनं उठून गोदाडी तोंडावनं काढून व्हिडिओ बघित बघितती काय मग. हा आता जेव्हा माझं दुखल खुपल तेव्हा मी माझ्याच घरी आहे. हा माझं सुख बी संग आणि दुःख बी संग.
मी कुणाची अपेक्षा करत नाही म्हणून मी आनंदी राहती. हा, आणि राहिली गोष्ट तर सगळ्यांना जीव लावून बघितला मी, काय मिळालं ग मला बाई? बायांनो काय मिळालं? ज्या बाया मला आहेत ना, ह्याच बायका आहेत, ह्या माझ्या विरुद्ध लोकांना सांगते त्या की त्या पुणीपासून लांब राहा, पुणी लय स्वार्थी बाय, पुणी लय मतलबी आहे, पुणी लय कामापुरती आहे. काय कामापुरती आहे? कुणी माझं काय काम केलं? उग माझं मी बोलत नाही, ह्याचा ही घेऊ नका, काय म्हणतात गैरफायदा. मी बोलत नाही, मी ह्या विषयावर चर्चा करत नाही. लाईव्हला जरी मला ह्या विषयावर कमेंट आल्या, बघा माझ्या मिस्टरांनी चहा आणला माझ्यासाठी भाऊ बहिणी.
कुठं लोक येतं भांडणं लावून द्यायला, कुठं त्यांच्या नादी लागत बसती. हो, आपलं काम धंदा बघायचा.
आणि तुम्हाला सांगती, राहिला विषय तर कुठं जाण्याचा येण्याचा, तर ह्यो गोड गैरसमज मनातून काढून टाका की मी कुठं जाईन येईन, कारण की ही शक्य होणार नाही आता, ही शक्य होणार नाही. ह्याच्या आधी तीच केलेलं आहे मी, आणि स्वतःला त्रास पण करून घेतला आणि स्वतःची बदनामी पण भरपूर करून घेतलेली आहे. सगळ्या नात्यात जुडून राहून. राहिली गोष्ट तर आई मेलेली, तर आई माझी मेली ना तर जाता जाता माझं डोळं उघडून गेली. त्या गोष्टीने मी तिचं पण आभार मानेन आणि माझ्या भोलेनाथाचं पण आभार मानेन. आई गेली ना, जाता जाता माझं डोळं उघडून गेली की ह्या जगात कुणासाठी कितीही करा काही फायदा नाही, आणि शेवटी आपल्याला आपण ज्या माणसांसाठी करतो ना त्याच माणसांपासून दुःख भेटतं. ही माझ्या काळजाला पडलेला मोठा लटगरा आहे आई गेलेल्याच्या टायमाचा. तर राहिली गोष्ट तर मी कुणासाठी काय करती, तर हो का मी कुणासाठी काय करती ही परमेश्वराला माहिती. राहिली गोष्ट तर ज्या माणसांना वाटतं ना मी कुणासाठी काय करत नाही, मला त्यांना कुठल्याही गोष्टीचं स्पष्टीकरण द्यायची गरज वाटत नाही. मी नाही करत ना नाही करत. मी आजपर्यंत तर मी तुम्हाला सांगितलं नाही की मी ह्या माणसासाठी ही केलं, त्या माणसासाठी ती केलं. राहिली गोष्ट तर आता माझ्या संसारात जर मी काय करायचं झालं तर मग मी म्हणते मी केलं मी केलं, हो माझ्या संसारासाठी केलं मी म्हणणार. मी जगाला केलेलं कुणालाही काय सांगत नाही, मला सांगायचं पण नाही. आणि कुठं जायचं कुठं यायचं ही डिसिजन माझं राहते सेपरेट. कुणाकडं जायचं कुणाकडं नाही जायचं ही माझ्यावर जबरदस्तीची नाती कुणीही लादू नाही. आणि माझ्या आनंदावर जर कुणाला त्रास होत असल तर त्यांनी चार दिवस गोदाडी अंगावर घेऊन बसावं. माझा आनंद जर कुणाला बघू वाटत नसल तर मी हसून खेळून नाचून राहणार. मग भलं आता लोकांचं काय काय म्हणणं आहे, बहिणीचं दुखतंय म्हणून हिला आनंद झालाय म्हणून नाचती या,
आई लोक येणं मला भांडणं लावून द्यायला दुसरं नाही.
म्हणून केक कापती या. आता आई वारली,
लोक भांडणं लावून द्यायला तू तरी कशाला त्यांचं मोठा टेन्शन घेतलं घेणं देणं हा
आई वारली त्या टायमाला काय म्हणायची की आई मेली म्हणून हिला आनंद झाला. आता आई बरं, आई मेली, आई मेलेल्याचा आनंद मला काय झाला भाऊ बहिणींनो तुम्ही सांगा.
हा झाला आनंद झाला म्हणा, जा काय करायचं नाही
म्हणजे आई मेली म्हणून मला आनंद झाला काय लोकांचं म्हणणं आहे. आता आईच्यात काय म्हणतात, मी जास्त संपर्कात पण नव्हती. आईवर काय जर दुखण्या खुटण्याचा टायमिंग असला तर माझ्या पद्धतीने मी इकडं आणून तिला जेवढं माझ्याच्यानं होता होईल एवढं प्रयत्न केला. आता काय लोकांचं ही पण म्हणणं आहे की आईचं दुखत होतं तेव्हा माझं लय दुखत होतं, आता कशी चेक आहे नाचायला.
आता त्याला काय बरोबर, आता आता दोघाच खेळायला लागले,
आता मी रोज तुम्हाला जर माझं दुखणं दावलं तर दिसणार का?
दोघाच खेळायला लागले, आता उड्याच हाणायला लागले टनाटन.
आ पण मी उड्या मारणार, हसणार, खेळणार, जिंदगी आझादी जिंदगी जगायची मला, कुणाच्या ताब्यात जीवन जगायचं नाही मला. आम्ही सगळ्या नात्यांवर काय केलंय, घासलेट टाकलंय, घासलेट ती बी बंद झालंय आता. सगळं नातं संपवलेत मी. नको मला ती नाती ज्या नात्यांपासून होतो आपल्याला त्रास. आणि राहिला विषय तर हो का, आई बाप आई बाप गेली, आई बाप ही जन्माला जाणारी नसत्यात. आणि तसं बी आई बाप असताना पण मी जीवन माझं परक्याचं जीवन जगलेली, त्याच्यामुळं मला एवढा शुभाशुभ वाटत नाही, शुभाशुभ वाटत नाही मला. कारण की मी आई बाप असताना सुद्धा दोन दिवस असे कुठं माहेराला तुम्हाला सुखासुखी जाऊन राहिलेले दिसले, चार आठ दिवस. आता माझे लेकरं माझी लहानाची मोठी झाली, जेव्हा बघावं तेव्हा तुम्हाला इथंच दिसत्यात. ज्या लोकांना माहित नाही त्यांनी माझं पहिल्यापासून जाऊन व्हिडिओ बघा. उगा आता देवाच्या दयाने माझं चांगलंय, चांगल्या घरात राहती, खाती पिती, ही लोकांना काय बघू वाटना म्हणून कुठला कसूर कुठं काढते ती. अरे काय
आणि काय त्यांना काय त्यांना सोल्युशन द्यायचंय सांगायचंय नेमकं ते नाही ना, त्यांचेच काय चालते सोडणार का?
सोल्युशन द्यावं लागतं, सोल्युशन नाही स्पष्टीकरण, स्पष्टीकरण द्यावं लागतं, स्पष्टीकरण द्यावं लागतं प्रत्येक गोष्टीचं.
काय रे मोकार आपलं स्पष्टीकरण त्यांना देत बसली.
त्याच्यामुळे देती भाऊ बहिणींनो, नाही तर मी काय हो का मी स्पष्टीकरण परत लाईव्हला कुणाविषयी जर मला अशा कमेंट येत असल्या तर मी सगळ्या वाचायच्या ह्याचे पण सोडून दिलेले आहे. तर मी जी माणूस ज्या माणसाबद्दल मला बोलायचं नाही, चर्चा करायची नाही, त्या माणसाबद्दल जर मला कमेंट आल्या तरी मी वाचत नाही त्या कमेंट लाईव्हला. आता जिथं बघावं तिथं पूनम तुपेची चर्चा जास्त असते ना, ती पूनम पूनम नाही गर्व गर्व झालाय मला असं म्हणणं आहे. म्हणजे माझ्या आनंदी राहणं पण माझा एक गर्व आहे असं लोकांचं म्हणणं आहे. म्हणजे मी आनंदी राहायचं नाही, मी दुःखी राहायचं असं लोकांचं म्हणणं आहे. पण भाऊ बहिणीनं कसं असतं ना, कुठली बी गोष्ट ही जर वारंवार जर घडत असेल तर त्याला टायमालाच कंट्रोल केलं पाहिजे.
आधी कुठे गेलं?
आणि आपल्या जीवाला जर ज्या गोष्टीपासून त्रास होतोय त्या गोष्टीपासून आपण लांब राहिलं पाहिजे, तरच माणूस आनंदी जीवन जगू शकतोय. त्याच्यामुळं मी काय करायचं काय नाही ही मला कुणीही सांगायचं नाही. मी किती स्वार्थी आहे, मला किती गर्व आहे ही माझ्या परमेश्वराला माहिती. तुम्ही मला कुणीही कमेंट करून सांगायची गरज नाही. राहिला विषय तर माझं व्हिडिओ ज्यांना आवडतात ना त्यांनीच बघावं. आणि फुकाटचं सल्ल देणाऱ्या बायकांसाठी मी सांगते, ज्या मला नात्या गोत्याचं सांगतात ना त्यांनी त्यांची नाती तळातातल्या फोडावानी जपावी. ती मला कोणत्याही नात्यात जबरदस्तीची नाती टिकवायला लावावी नाहीत आणि मला कोणती नाती टिकवायची पण नाहीत. मला अजिबात कोणतीही नाती टिकवायची नाहीत. नको मला ती नाती ज्या नात्यांपासून माझ्या जीवाला त्रास होतोय ती.
कुठं जायचं काय?
ज्या नात्यांपासून जीवाला त्रास होतो ना त्या नात्यांना कायमचा राम राम ही मी मन कठोर करून घातलेला आहे. सत्य आहे, लाईट आहे आली. ज्या नात्यांपासून मला त्रास होतो ना त्या नात्यांना मी मन कठोर करून असा कायमचा राम राम घातलेला आहे. मस्त मला बी जीवाला त्रास होतो. कुठली बी नाते एवढ्या सहजासहजी तुटत नाहीत, पण त्या तोडायसाठी मी इतकं मन कठोर केलं की मी कुठली बी जखम झालेली असते ना आपल्याला, ज्या माणसाने जखम दिली ना, जर ती आपल्याला नातं निभवायचं नसेल ना तर ती जखम सारखी टोकरायची. जसं जसं तकलीफ होईल ना त्या जखमाला तसं तसं ती नातं आहे ना पुढं येतं. त्याच्यामुळं कोणतंच नातं टिकवायचं नाही मला. म्या सासरच्यांवर डबा वाटलाय सगळ्यांवर. सासरची तरी काय लायकीची लोक येत, खाय घेण्यापुरती घ्यायला पुरती गोड बोलत्यात. जो जेव्हा त्यांची काम संपत्याल ना त्यावेळेस संपलं. कोण नाही मला, ना सासू ना सासर, सगळ्यांवर डबा वाटलेला आहे मी. कुणी नाही मला, सगळ्यांसाठी करून बघितलं, कुणी काय न देता सगळ्यांसाठी. पण एवढंच की ज्या वेळेस केलं ना त्यावेळेस असा माझं कसं आहे मी ही करत नाही. मला आहे ना तीन वेळा त्या गोष्टीवर रिपीट रिपीट करून सांगायची नाही. आता ती उगा वेळ आल्यावर काय टायमाला सांगावं बी लागतं, नाही तर मी एका विषयावर दहा वेळा मी मी केलं मी केलं असं काय मी सांगत नाही. आणि मला आहे ना काय लोक मजबूर करतात ती गोष्ट बोलायसाठी, त्याच्यामुळं मला बोलावं लागतं. नाही तर कोणची नाती काय लायकीची येतं ना मला माहिती आहे, मला सांगायची कुणी गरज नाही.
दिवस म्या काढल्यात, मी भोगलंय, माझ्या लेकरांनी भोगलंय, त्याच्यामुळं मला कुणी सांगायची गरज नाही कुठं काय करायचं कुठं नाही करायचं. आता एक तर भटक भवानी काय म्हणत होती की चांगली टेचाय पाहिजे होती, अं, काय अजून चांगली टेचाय पाहिजे सासऱ्यानी दिरानी. तर आता कसं आहे माहितीये का, तुला बोलायला माझ्यापाशी लय शब्द होतं, पण मी आता तुला बोलणार नाही बर का, मी तुला बोलणार नाही आता. टाइम आला ना तर मागचा पुढचा कसूर काढ काढणार मी, असं आहे माझं. मी कसं आहे माहितीये का भाऊ बहिणीनो, ज्या वेळेस मी आनंदी राहण्याचा प्रयत्न करते ना त्यावेळेस मी माझ्यावर परिणाम कुणाचा करून घेत नाही. मी पण भरपूर टेन्शन मध्ये दिवस काढलेले आहे, मी भरपूर टेन्शन मध्ये असती, पण टेन्शन मला पण भरपूर आहे. आणि पण मी एवढंच की माझं टेन्शन फ्री ठेवण्यासाठी मी जास्त स्वतःला कामात व्यस्त ठेवते. जरी तुम्हाला वाटत असेल की मी घरातली काय कामं करत नाही, घरातली कामं माझी मी करते का नाही माझ्या पोरीला माहिती आहे. फक्त एवढंच की कधी म्हणजे स्वयंपाकाच्या बाबतीत ही पोरीला मी बाकीची कामं करत असल्या पोरीला स्वयंपाक ही करावा लागतो. नाही तर आमच्या शिवण्याला माहिती आहे, शिवण्यो ममा काम करते का ना ग बाई,
ती
मामा झोपलेली दिसती. तर कसं आहे,
काम पण करते तू झोपती पण.
हा काम पण करती झोपती पण, आराम बी पाहिजे हो जीवाला भाऊ बहिणीनो. आणि राहिली गोष्ट तर मला आहे ना पैसे पाणी कमवायचं लय टेन्शन असतं, एवढा मोठा संसार सांभाळायचा म्हणजे जोक नाही. तर शिलाई मशनीचं काम तीन करायचं लय डोक्याला ताण असतो हो भाऊ बहिणीनो माझ्या, त्याच्यामुळं मी वैतागून जाती. त्याच्यामुळं मला फालतू गोष्टीसाठी टायमिंग नाही. आणि जर माझं काय चुकलं तर मनापासून माफी मागती, जर माझी चांगली व्हिडिओ बघणाऱ्या भाऊ बहिणींचं मन दुखलं तर. कारण की कसं आहे माहितीये का, आता सांगायला सांगत्यात जी सांगत्यात ती भरपूर सांगत्यात भाऊ बहीण, असंच कर तसंच कर आमकच कर, नाही कुणाचंही ऐकून मी काय करणार नाही, अजिबात नाही. चिमटा कानाला चिमटा घेतलाय मी, कुणाचं ऐकून काही करणार नाही. मी माझ्या संसारात सुखी राहण्याचा प्रयत्न करते, तर मला राहू द्या. जबरदस्तीचं नातं कोणतंही मी जोडणार म्हणजे आता मला कोणती नाती जोडायची नाही तर हा बघू ज्यावेळेस माझ्या डोक्यातनं काय गोष्टी आताच सध्या तर माझ्या डोक्यात लय काय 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 खेळतं, त्याच्यामुळं आहे ना जसं जसं डोक्यात माझ्या ती कालवा कालव होईल ना तसं तसं माझा क्रोध वाढतो. तर मी क्रोध बाहेर राग बाहेर ठेवून एक आनंदी राहण्याचा प्रयत्न करते, तर मला आनंदी राहू द्या, बस एवढंच मी बोलीन. बाकी तुम्ही समजदार आहे तर मला सांगायची गरज नाही. आणि मला लय ज्ञान पाजळणाऱ्या बायकांनी सरळ मठात जाऊन त्यांचं ज्ञान पाजळावं.
फुकटचं ज्ञान पाजळू नाही कुणाला, कुणाच्या घरचं कुणाला माहिती नसतं, त्याच्यामुळं आपण जास्त कुणाच्याही ह्याच्यात डोकं घालू नाही. राहिला विषय तर आम्ही जसं व्हिडिओ दाखवल तसं त्याच मुद्द्यावर तुम्ही बोलता. तर मी व्हिडिओ जी तुम्ही आता तुम्ही मला कमेंट करताय ना, ह्या विषयावर माझं व्हिडिओ पण नाही, तर मग तुमच्या कुठल्या अधिकाराने तुम्ही मला त्या कमेंट करताय, कुठल्या अधिकाराने सांगा. ज्या विषयावर मी व्हिडिओ टाकल त्याच विषयावर कमेंट करा ना. हा, तुम्हाला वाटतंय तुमचा अधिकार आहे कमेंट करण्याचा तर बरोबर का नाही? हा, काय भावा बहिणीनो, चला जाऊ द्या, डोकं शांत करा. या चहा प्यायला. डोका चहा पिती आता. नवऱ्यानं एवढ्या प्रेमाने बनवून आणलाय हो माझ्यासाठी. आता काय काय बाय एका बायाचं म्हणजे काय काय म्हणणं आहे, नवा नवरी नवी नवरी नवरदेव. अहो मी आम्ही म्हातारा जरी झालो तरी आम्ही नवी तरणीच राहणार आहे आमच्यासाठी. आमच्या नवरा बायकोचं प्रेम शेवटपर्यंत नवं तरणच राहणार आहे. प्रेम कधी म्हातार होत नाही. हाबीजी होय जी, होय जी, होय व किधर गए जी? हबीजी होय व. ती गेलं नवरदेव बाहेर. तर जरा चला जाता जाता नवऱ्यासाठी एक गाणं म्हणेन. प्यार कभी कम नहीं करना, कोई सितम कर लेना, मर जाएंगे आशिक वरना, इतना सितम कर लेना. गाणं येत नाही पण तरी मी नवऱ्यासाठी म्हणलंय. चला बाय बाय.